Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील ड्रग्ज प्रकरणानंतर पालकमंत्र्यांचा पोलिसांना अल्टिमेटम. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करावी, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पोलिसांना सूचना. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. अंमली पदार्थ मुक्त सांगली जिल्हा यावर अधिक लक्ष केंद्रित केलं असून या प्रकरणी पोलीस यंत्रणेनं सतर्क राहावं. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणाची खोलवर चौकशी करून या प्रकरणाच्या मुळाशी जावं. अशा प्रकरणी पोलीस विभागानं कोणती हयगय व कोणाची गय करू नये, दोषींवर कडक कारवाई करावी असे निर्देश राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आज चंद्रकांत पाटील यांनी आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. विटा येथे पोलिसांनी एमडी ड्रग्ज फॅक्टरीवर छापा टाकला आणि यातून तब्बल तीस कोटी रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त केलं. यानंतर सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पोलिसांना अल्टिमेटम दिलाय.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचाही यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीना कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू.
नियोजनमधून करू नाही तर सी एस आर माध्यमातून करू, पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकाने हा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.